tait तीनचा cut off जास्त लागेल का? tait तीनमध्ये स्पर्धा जास्त आहे का? सर्वांना चांगले मार्क्स पडलेले आहेत, मग या स्पर्धेमध्ये आपला निभाव लागेल का? दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार पंचवीसच्या रिझल्टमध्ये खूप तफावत पाहायला मिळते. मग अशा या तफावतमध्ये आणि अशा या स्पर्धेमध्ये आपलं काय होईल किंवा आपला नंबर लागेल का? आपण सेफ स्कोअरवर आहोत का? मेरिट हाय जाईल का? असे बरेचसे प्रश्न आपल्याला साहजिक पडलेलेच असतील. या सर्व प्रश्नांची उत्तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी थोडीशी विश्रांती घेणार आहे. आता तब्बल बारा दिवस विश्रांती घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण परत एकदा नव्याने आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकायला सुरुवात करत आहोत. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न पडलेले आहेत, आता जवळजवळ महिना होत येत आहे की अठरा तारखेला आपला रिझल्ट लागला होता, त्यानंतर खूप काही प्रश्न पडले, खूप काही गोंधळ झाला, घोळ झाला, घोटाळा झाला, असं बरंचसं घडलं. मग त्यानंतर काही संघटनेवाले किंवा काही अभियोग्यताधारक परीक्षा परिषदेकडे गेले, त्यांना दोन हजार बावीसच्या फॉर्मॅटमध्ये रिझल्ट लावायला लावला, बावीसच्या फॉर्मॅटमध्ये रिझल्ट लागला, पण त्याच्यामध्ये व्ही I किंवा जो काही प्रवर्ग होता, दिव्यांग होते जे होते ते दिले नाहीत, पण बाकीचे जे काही ॲज it is होतं त्या फॉर्मॅटमध्ये दिला. मग या अनुषंगाने आपल्याला काय झालं की आपल्या कास्टनुसार आपले विद्यार्थी किती आहेत किंवा याच्यामध्ये स्पर्धा किती आहे हे कळालं. पूर्वी फक्त आपल्याला आपली रँक काढता आली, पण आपल्याला आपल्या कास्टमधून आपल्याला रँक काढता येत नव्हती, मग ती काढता आली. जसं की डबल दोबार निकाल लावण्यात आला. मग निकाल लावल्यानंतर प्रत्येकाच्या कास्टनुसार प्रत्येकाने वेगवेगळे पी डी एफ तयार केली, मग मुलांची वेगळी पी डी एफ तयार केली आणि मुलींची वेगळी पी डी एफ तयार केली. हे पी डी एफ तयार केल्यानंतर प्रत्येकाने प्रत्येकाची रँक पाहिली. मग हे रँक पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न पडले आणि हे प्रश्न पडणं साहजिकच आहे, कारण तो माणूस धर्म आहे. कुठला प्रश्न पडला की अहो tait तीनचा cut off जास्त लागेल का, असंच प्रत्येकाला भरपूर भरभरून मार्क पडलेले आहेत, छप्पर फाड मार्क पडलेले आहेत. मग या सर्वांचे मार्क्स चांगले आहेत का, या स्पर्धेमध्ये आपला निभाव लागेल का, असे प्रश्न पडले.
मग आपल्याला एवढे प-, मार्क्स आहेत, या मार्क्समध्ये आपला सेफ स्कोर काय आहे, असे प्रश्न पडलेले आहेत. मग हे प्रश्न पडणं साहजिकच आहे, पण आता ह्या प्रश्नांची उत्तरं शोधता शोधता नाकी नऊ येते. पण असे काही प्रश्न आहेत याच्यामधले की त्या प्रश्नाचं उत्तर कधीच मिळत नाहीये. पण असे काही प्रश्न आहेत की या उत-, प्रश्नांचं उत्तर शंभर टक्के मिळून जातं. मग आता याच्यामधला पहिला प्रश्न साहजिकच आहे की टेट तीनचा कट ऑफ जास्त लागेल का? हे पहा, प्रथमदर्शी पाहायला गेलं तर टेट तीनचा कट ऑफ जास्त लागेल का? आता हा कट ऑफ कशावर ठरतो हे प्रथमदर्शी आपल्याला माहिती करून घेणं गरजेचं असतं. आता हा कट ऑफ पहिल्यांदा कट ऑफ काढण्यासाठी महत्त्वाचे असते जागा. जागा किती येतात त्या महत्त्वाच्या असतात. आता तुम्ही यूट्यूबवर ढिगाराभर डझनभर दोनशे चार पाचशे हजार किती व्हिडिओ पाहिजे तेवढे सगळ्यांनी पाहिले. कोणी पाच हजार जागा सांगितल्या, कोणी दहा हजार सांगितल्या, कोणी वीस हजार सांगितल्या, कोणी पन्नास हजार सांगितल्या, कोणी तीस हजार सांगितल्या, कोणी दहा हजार जागेचं कॅल्क्युलेशन घेऊन कट ऑफ काढला. हां, कट ऑफ दहा हजार जर जागा आल्या, मग जनरलला एवढं आरक्षण आहे, एस सी बी सीला दहा टक्के आहे, ई डब्ल्यू एसला दहा टक्के आहे, मग दहा हजारच्या दहा टक्के हजार जागा येतात. मग ई डब्ल्यू एसमध्ये हजार विद्यार्थी आहेत, ते हजार विद्यार्थी किती मार्कापर्यंत आहेत, एवढे विद्यार्थी लागू शकतात, म्हणजे तो कट ऑफ झाला. अरे काय डोक्याचा भाग विग आहे का नाही? कट ऑफ तसा असतो का? याच्यामध्ये बऱ्याचशा गुंड्या आहेत, त्या कोण सांगायच्या त्या नाही. पहा, एक गोष्ट लक्षात घ्या, कट ऑफ म्हणजे शिक्षक भरतीतली ही एक अंधश्रद्धा आहे, हे लक्षात ठेवा. आता कसं कट ऑफ म्हणजे नेमका काय असतो? कट ऑफ काढण्यासाठी आपल्याला एकतर वॅकन्सी महत्त्वाच्या असतात. आता वॅकन्सी किती येतात त्यावर डिपेंड आहे. वॅकन्सी किती येतात ते आपल्याला अद्याप माहिती नाही. मग ढोबळमानाने आपण किती जरी वॅकन्सी धरल्या, मग या आता समजा दहा हजार जरी वॅकन्सी धरल्या, पण याच्यामधल्या ह्या वॅकन्सी दहा हजार आहेत, त्या दहा हजार प्रत्येक कॅटेगरीला किती वाटून येतात ते महत्त्वाचं आहे. आता जो काही आरक्षणाचा रेशो आहे एस सी बी सीला दहा टक्के, मग आपल्याला ज्या काही दहा हजार जागा येणार आहेत त्या दहा हजार जागापैकी एस सी बी सीला दहा टक्के जागा येतीलच का, याची शाश्वती अजिबात देता येत नाहीये. वेकअप टू रियालिटी, हीच रियालिटी आहे. प्रत्येकाचा आरक्षणाचा जो रेशो आहे त्या रेशोनं आपल्याला शिक्षक भरतीमध्ये जागा येताना कदापि दिसत नाहीयेत. काही प्रवर्गाला जागा आलेल्या दिसतात, काही प्रवर्गाला जागा आलेल्या दिसत नाहीयेत. कारण काय, याच्यामधला असतो बिंदू नामावली. हा बिंदूचा घोळ खूप मोठा आहे. जागा शिल्लक असतील तर जागा येतील, ज्यांची जॉईनिंग आधी झालेली असेल त्या प्रवर्गाची रिटायरमेंट असेल किंवा ती जागा रिकामी झाली असेल तर ती बिंदू नामावलीमध्ये येत असते. म्हणून जो काही आरक्षणाचा रेशो दिलेला आहे त्यानुसार जागा येत नाही आहेत, हे गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही जर असा जो काही आरक्षणाची टक्केवारी आहे त्या आरक्षणाच्या टक्केवारीनुसार जर जागा येत असेल, असा जर तुम्ही कट ऑफ काढत असेल तर तो शंभर टक्के चुकीचा आहे. मग याच्यामधलं ठीक आहे बरं समजा हां ते तुम्ही मनाला समाधान केलं, हां त्या टक्केवारीनुसार आले, पण त्या टक्केवारीनुसार जरी आले तर याच्यामध्ये मराठी मीडियम आहे, हिंदी मीडियम आहे, उर्दू मीडियम आहे, इंग्लिश मीडियम आहे, ह्या ह्याच्या जागा आणखीन विभागल्या जातात. मग याच्यानंतर पहिली ते पाचवीच्या विभागल्या जातात, सहावी ते आठवी, नववी ते दहावी, अकरावी ते बारावी, मग याच्यामध्ये आणखीन जागा कमी होतात. मग पहिली ते पाचवीमध्ये विभागल्या गेलं तर प्रवर्गानुसार असतो, मग त्याच्यानंतर आरक्षण असतो, मग याच्यानंतर समांतर आरक्षण असतं. मग या समांतर आरक्षणाच्या विभागल्या गेलं तर त्या समांतर आरक्षणामध्ये सुद्धा महिला असतात, पुरुष असतात. मग बाकीचं जे काही मेन आरक्षण मेन आरक्षण असतं त्याच्यामध्ये सुद्धा महिला असतं, पुरुष असतं, ह्या जागा सगळ्या डिवायडेड करून येतात. मग अशा जागा आपल्याला समोर दिसतात का हो? अजिबात दिसत नाही आहेत. बरं हे जाऊ द्या. मग सहावी ते आठवीला सुद्धा, सहावी ते आठवीला सायन्स आहे, कॉमर्स आहे, आर्ट आहे. मग सायन्सच्या प्रत्येक विषयाच्या जागा किती आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये प्रवर्गानुसार किती आहेत, महिलांना किती आहेत, पुरुषांना किती आहेत, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, दिव्यांग ह्या जणांना किती आहेत, याचा रेशो आपल्याला दिसतो का? जागा आपल्याला एकदम असं ठळक ठळक समोर दिसतात का? अजिबात दिसत नाहीयेत. हा एवढा सौदा सगळा गुंता असताना आपल्याला नेमक्या जागा किती आहेत आणि ते आलेल्या जागा हा प्रत्येक प्रवर्गानुसार, विषयानुसार, आरक्षणानुसार ह्या विभागलेल्या आपल्याला दिसतच नाहीयेत. मग एवढ्या जागा आल्या, दहा हजार जागा आल्या, मग एस ए बी सीला एक हजार जागा येतात, मग एक हजार सुरुवातीचे विद्यार्थी सेफ. हे असं काढणं गाढवाचं काम आहे, म्हणजे हे एक मूर्खाचं काम असल्यासारखं आहे. असं नसतं. ही शिक्षक भरती खूप किचकट प्रक्रिया आहे, त्यामुळं तशा गोष्टीवर विश्वास ठेवू नका. आणि एक गोष्ट ह्याच्यामधून tait तीनचा कट ऑफ किती लागेल याचा अंदाज कदापि लावता येत नाहीये, ही गोष्ट मनामध्ये फिक्स करून टाका. कारण या शिक्षक भरतीमध्ये चाळीस मार्कवाला सुद्धा लागतो आणि एकशे चाळीस मार्कवाला सुद्धा लागत नाही. आता याच्या मागचे कारण वेगळे आहेत ते आपण नंतर पाहू, पण एक गोष्ट लक्षात आहे की tait तीनचा कट ऑफ हा निश्चित निश्चित निश्चितच जास्त लागणार आहे. आता का, याच्या मागचे थोडेसे कारण आपण समजून घेऊ. मी आताही सांगतो आणि ह्या विधानावर शंभर टक्के ठाम राहील की tait तीनचा कट ऑफ हा दोन हजार सतराच्या तुलनेत, दोन हजार तेवीसच्या तुलनेत ह्या वर्षी शंभर टक्के जास्त लागणार आहे म्हणजे आहे. ही काळ्या दगडावरले रेघ लिहून ठेवा, भलेही जागा किती येवो डझंट मॅटर, पण दोन हजार पंचवीसचा कट ऑफ हा जास्त लागताना दिसेल. का?
एक गोष्ट लक्षात घ्या की सध्या स्पर्धा तुफान आहे, एक वादळ आल्यासारखं आलेलं आहे ह्या स्पर्धेमध्ये, म्हणजे भयानक स्पर्धा आहे. आता का ही स्पर्धा इतकी का वाढले याच्यासाठी थोड्याशा गोष्टी टॅक्टिकल समजून घ्या. जे एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस दोन हजार तेवीसची भरती झाली म्हणजे परीक्षा झाली त्यावेळेस आपल्याला एकशे चाळीसच्या पुढे किती विद्यार्थी पाहायला भेटले? फक्त सहाशे वीस विद्यार्थी पाहायला भेटले. मग आता दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला एकशे चाळीसच्या पुढे किती विद्यार्थी आहेत तर चार हजार सहाशे एकवीस, तब्बल चार चार हजार विद्यार्थी हे आपल्याला एकशे चाळीसच्या पुढे पाहायला मिळतात. लक्षात येते का असं काय सांगतोय? रियालिटी समजून घ्या. दोन हजार तेवीसला एकशे चाळीस मार्क्सच्या पुढले फक्त सहाशे वीस विद्यार्थी होते आणि सद्यस्थितीला एकशे चाळीसच्या पुढं चार हजार सहाशे एक्कावन्न विद्यार्थी आहेत. म्हणजे स्पर्धा ही आपली चार हजार दोनशेने वाढलेली आहे एकशे चाळीसच्या पुढे. मग जागा जरी किती आलेल्या आल्या तर इथं स्पर्धा जास्त आहे हो. आता हे चार हजार सहाशे एक्कावन्न विद्यार्थी हे विशिष्ट एका कास्टचे आहेत का? प्रत्येक प्रवर्गाचे आहेत, त्याच्यामध्ये समांतर आरक्षणवाले आहेत, जनरल आरक्षणवाले आहेत, मग त्याच्यामध्ये एस सी आहेत, एस टी आहेत, एस सी बी सी आहेत, ई डब्ल्यू एस आहेत, ओपन आहेत, सगळे आहेत. चार हजार सहाशे एक्कावन्न विद्यार्थी आपल्याला एकशे चाळीसच्याच पुढं पाहायला भेटतात. म्हणजे चार हजार दोनशे विद्यार्थी हे आपल्याला एकशे चाळीसच्या पुढं वाढलेले पाहायला भेटले. आता हेच गणित आपण दोन हजार तेवीसचं पाहायला गेले तर तिथं आपल्याला एकशे एकवीसच्या पुढं फक्त पाच हजार पाचशे नव्वद पाहायला भेटतात. एकशे एकवीसच्या पुढं दोन हजार तेवीसला पाच हजार पाचशे नव्वद पाहायला भेटतात. अहो हीच स्पर्धा एकशे चाळीस वाल्यांसोबत आहे सध्याचे, म्हणजे दोन हजार तेवीसचे एकशे वीस मार्क आणि सध्याचे एकशे चाळीस मार्क हे बरोबर असल्यासारखे आहेत. आणि स्पर्धा इथंच आहे का? नाही, स्पर्धा आणखीन खरी स्पर्धा कुठे आहे? आता एकशे एक्केचाळीस मार्कवाले घेतले तर एकशे एक्केचाळीस मार्कवर चारशे चौदा विद्यार्थी आपल्याला पाहायला भेटतात. मग आता हे चारशे चौदा विद्यार्थी प्रत्येक प्रवर्गाचे, प्रत्येक विषयाचे, प्रत्येक आरक्षणाचे आहेत, निश्चित आहे. मग त्यानंतर एकशे चाळीसवर चारशे त्रेपन्न आहेत, एकशे एकोणचाळीसवर चारशे छप्पन विद्यार्थी पाहायला भेटतात आणि एकशे तीस मार्कावर फक्त एकशे तीस मार्काचे नऊ हा नऊशे त्र्याण्णव आहेत, म्हणजे हजार विद्यार्थी एकशे तीस मार्कवर असल्या आहेत. इथं स्पर्धा खूप आहे.
स्पर्धा खूप आहे ही गोष्ट समजून घ्या. त्यामुळं मी सांगतोय की tait तीनचा cut off हा निश्चितच जास्त लागणार आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी फक्त जागा येण्यावर आहेत, जागा किती येतात त्यावर डिपेंड आहेत आणि जागा जरी आल्या तर त्या आरक्षणानुसार, प्रवर्गानुसार, विषयानुसार किती विभागल्या जातात त्यावर डिपेंड आहेत. मग त्याच्यामध्ये मीडियम सुद्धा आलं. मग आता एकशे तीसच्या पुढं पाहायला गेलं तर अकरा हजार तीनशे वीस विद्यार्थी पाहायला भेटतात. किती? एकशे तीसच्या पुढं अकरा हजार तीनशे वीस सध्याच्या स्थितीला. एवढी भयानक स्पर्धा आहे. आणि शंभरचे म्हणले तर सत्याहत्तर हजार एकशे एक सत्याहत्तर हजार एक्केचाळीस विद्यार्थी, म्हणजे शंभरच्या पुढं सत्याहत्तर हजार एक्केचाळीस, फक्त एकशे तीसच्या पुढं अकरा हजार तीनशे वीस विद्यार्थी आहेत. मग आता हे जेवढे काही विद्यार्थी आपल्याला दिसतात ह्याच्यामध्ये प्रत्येक विषयानुसार, प्रवर्गानुसार, आरक्षणानुसार असतात. मग ह्याच्यामध्ये प्रत्येक प्रत्येक प्रवर्गाचं मेरिट हे कमी जास्त लागू शकतं, कुणाचं जास्त लागतं, कुणाचं कमी लागतं. आणि ज्यांच्याकडे स्पेशल आरक्षण असतं, आता हे आरक्षण खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही एखाद्या कास्टमधून आहात, त्याच्यामध्ये तुम्हाला समांतर आरक्षण असेल किंवा प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, दिव्यांग आहे, हे जर असेल तर निश्चितच कट ऑफ कमी लागत असतो. पण ही जी स्पर्धा दिसतीये, स्पर्धा वाढलेली आहे, जागा किती येतात त्यावर डिपेंड आहे आणि इथं विद्यार्थ्यांची संख्या भरपूर वाढलेली आहे, मार्क्स घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये. त्यामुळं निश्चितच ह्या वर्षीचा कट ऑफ हा थोडासा टफ असणार आहे. तुम्हाला कुणीही कितीही सांगितलं की शंभर मार्कवाले सुद्धा लागू शकतात, पन्नास हजार सुद्धा जागाला येऊ शकतात, हे पहा, हे अर्धसत्य आहे. रियालिटी हीच आहे की शिक्षक भरतीमध्ये जागाचा आकडा फुगून सांगितलेला सांग जा जातो, प्रत्यक्ष भरती होते वेळेस एक येतं आणि ज्यावेळेस जाहिरात येतात त्यावेळेस जागा ह्या वेगळ्याच आलेल्या असतात. आता दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार तेवीसला पन्नास हजार जागांची भरती होणार होती, पहिल्या टप्प्यामध्ये तेवीस हजार जागांची भरती होणार होती, पण पहिल्या टप्प्यामध्ये तीस हजार जागांची भरती होणार होती, पण ती झाली किती, एक सतरा अठरा हजाराची. पुन्हा नंतर दहा हजाराचा टप्पा काढला, पण ती भरली गेली चार पाच हजाराची. मग याच्यामधल्या सहा सात हजार जागा शिल्लक तशा शिल्लक राहिल्या आणि वीस हजार जागा ज्या भरणार होत्या त्या टप्पा दोन मध्ये भरणार होत्या, पन्नास हजार जागांची भरती करणार होते, पण आपल्याला फक्त पहिल्या टप्प्यामध्ये सतरा एक अठरा हजार जागांची आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये दहा हजारची अशी मिळून तीस हजार जागांची भरती ही आपल्याला दोन टप्प्यामध्ये केली, पण दोन टप्प्यामध्ये प्रत्यक्षदर्शी पन्नास हजार जागा भरणार होते, ते भरले नाहीत. हीच शिक्षक भरती आहे. मग आता नवीन संच मान्यता आली, ह्या नवीन संच मान्यतेनुसार काय होईल हे सांगता येत नाहीये. जागा किती येतील, आलेल्या जागा कोणत्या प्रवर्गानुसार, कशानुसार, विषयानुसार कशा विभागल्या जातील याची निश्चित शाश्वती नाहीये. त्यामुळं शिक्षक भरतीमध्ये नेमका सेफ स्कोअर किती आहे हे अजिबात सांगता येत नाहीये. त्यामुळं कट ऑफ किती लागेल किंवा कट ऑफ कसा असेल ही निव्वळ अंधश्रद्धा आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे. पण जो काही प्रथमदर्शी किंवा आपल्याला रिझल्ट पाहायला भेटतो त्या रिझल्टवर मार्क्सची संख्या आणि त्या मार्क्सवर विद्यार्थ्यांची संख्या जर पाहायला गेली तर ह्याच्यावरून एकच सिद्ध होतं की पहा बाबांनो, स्पर्धा टफ आहे, स्पर्धा भरपूर आहे आणि बाकीच्या परीक्षेच्या तुलनेत कमी आहे. पण एवढे एक आहे की ह्या शिक्षक भरतीमध्ये चाळीस मार्कवाला सुद्धा लागतो आणि एकशे चाळीस एकशे चाळीस मार्क्सवाला सुद्धा लागत नाहीये. ही सुद्धा एक हार्श रियालिटी आहे, ही थोडीशी समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे माझं आणखीन प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे, कळकळीचं सांगणं आहे की बाबांनो, कट ऑफ किती लागेल, हाय जाईल का कमी जाईल ह्या भानगडीत सध्या तुम्ही पडूच नका. ही खूप गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. आपला रिझल्ट लागेपर्यंत सुद्धा समजत नाहीये. आता एवढे सगळं जरी डिटेल्स सांगितलं तर याच्यामध्ये आणखीन भरपूर डिटेल्स आहेत. ज्यावेळेस आपण प्रेफरन्स द्यायला जातो, प्रेफरन्स देताना सुद्धा आपल्याला प्रत्येकाच्या वेगवेगळ्या ह्याच्यानुसार क म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ वेगळा लागतो, नगरपालिकेचा वेगळा लागतो, महानगरपालिकेचा वेगळा लागतो, मग जे काही विदाऊट इंटरव्ह्यूला संस्था आलेली आहेत त्याचासुद्धा कट ऑफ वेगळा लागतो. निश्चित कट ऑफ सांगता येत नाही आहे, एवढंच एक सांगायचं मला आहे. पण एवढं एक आणखीन महत्त्वाचं आहे की स्पर्धा जास्त आहे. त्यामुळं माझं आणखीन एक सांगणं आहे की तुम्ही आता कास्टनुसार आपल्या प्रवर्गानुसार आपापली रँक पाहिलेली आहे, त्या रँकनुसार आपण थोडंसं समजून जावा की आपला निभाव लागतो का नाही. आता तुमची रँक किती आहे त्यावर डिपेंड करा. आता त्या रँकमध्ये मुलं आणि मुली वेगळे केलेले आहेत, मग एवढे केल्यानंतर किमान पंधरा जरी जागा हा हजार जागा आल्या त्या ह्याच्यामध्ये आपण बसतो का हे पहा. आणि जर तुमच्याकडे स्पेशल आरक्षण असेल, म्हणजे दिव्यांग आहात, समांतर आरक्षणमधले जे काही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त हे आहेत, हे जर असेल तर तुमचा कट ऑफ हा शंभरच्या खाली सुद्धा येऊ शकतो, हे सुद्धा रियालिटी आहे. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही एस टी आहात, त्यातल्या त्यात पेसामध्ये आहात आणि तुमच्याकडे आणखीन एक विशेष आरक्षण आहे तरीसुद्धा तुमचा कट ऑफ हा चाळीस पन्नासपर्यंत येतो. आता इंग्लिश मिडियमवाल्यांचा कट ऑफ हा निश्चितच कमी लागतो, विद्यार्थी कमी जागा जास्त, अशा गोष्टी असतात. त्यामुळे हे निश्चित असा सेफ स्कोअरसुद्धा सांगता येत नाहीये. असो, मला ज्या गोष्टी सांगायच्या होत्या त्या व्यवस्थितपणे सांगितलेल्या आहेत. पहिला प्रश्न होता की कट ऑफ जास्त लागेल का? निश्चित जास्त लागणार आहे, भलेही जागा किती येऊ. दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये म्हणतोय मी, हां, दोन हजार सतराच्या तुलनेत, दोन हजार तेवीसच्या तुलनेत आत्तामध्ये स्पर्धा जास्त आहे का? निश्चितच स्पर्धा जास्त आहे.
कारण सगळ्यांना सर्वांना चांगले मार्क्स पडलेले आहेत. मग आता या स्पर्धेमध्ये आपला निभाव लागतो का हे तुम्ही स्वतः रँकनुसार, आपल्या आरक्षणानुसार आपण कुठल्या रँकमध्ये आहोत हे व्यवस्थित पाहून घ्या, त्यानुसार तुम्हाला समजून जाईल. मग इथंच थांबायचं आहे का प्लॅन बी चालू करायचं आहे किंवा ह्याच ह्याच्यामध्ये अडकून बसायचं आहे, तुमचं तुम्ही ठरवा. मी कुणालाही काही सांगणार नाही, हा जास्तचा प्रश्न आहे. कारण स्वतःचं ॲनालिसिस स्वतः करायला पाहिजे. थोडासा अभ्यास करा दोन हजार सतराचा, दोन हजार बावीसचा आणि आत्ताचा. जागांची आकडेवारी किती दिली होती, प्रथमदर्शी जागा किती आल्या आणि भरल्या किती गेल्या ह्याचा सुद्धा आढावा घ्या आणि पुढे पुढील गोष्टीसाठी तुम्ही कार्यप्रवाहित व्हा. असो, मला जेवढं सांगायचं होतं तेवढं सर्व व्यवस्थित सांगितलेलं आहे. आणि आता लागलीच आपल्याला ह्या चॅनलवर टी ई टीचे व्हिडिओज यायला चालू होतील. ज्यांना ज्यांना टी ई टीच्या नोट्स हव्या असतील तुम्हाला इथं स्क्रीनशॉट दिसत असतील, ॲज it is तुम्ही ह्या नो स्टेप आहे त्या फॉलो करून तुम्ही नोट्स घेऊ शकता. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काय फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतर जी घंटी आहे ते सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.